हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new blog. तर मंडळी, आपलं वजन कमी करणं, पोटाची चरबी कमी करणं हे काही आजचं टेन्शन नाहीये. खरं सांगा, कित्येक वेगवेगळ्या गोष्टी आपण ह्यासाठी केलेल्या आहेत. कधी खूप डेंजर डाएट केलं, क्रॅश डाएट केलं, इंटरमिटंट फास्टिंग केलं, उपवास केले, पण तरी देखील ही चरबी कमी व्हायचं काही नावच घेत नाहीये. हे वजन काही कमी होतच नाहीये आणि त्यामुळेच फक्त शरीरावरच नाही तर मनावर देखील याचा परिणाम होत आहे. कित्येकदा आपण कुठल्या फंक्शनला गेलो की हवे तसे ड्रेस आपल्याला घालता येत नाही, हवी ती साडी आपल्याला घालता येत नाही आणि मग जाऊन असं वाटतं की हे वजन कधी कमी होणार आहे की नाही, का असंच आयुष्य घालवायचंय या वाढलेल्या चरबीसोबत आणि या ओबेसिटी सोबत, असे वेगवेगळे मनामध्ये विचार येत असतात. पण मंडळी, आता अजिबात काळजी करू नका, कारण ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा प्रभावी ड्रिंक सांगणार आहे की ती घेतल्यामुळे, हो फक्त ती ड्रिंक घेतल्यामुळे पंधरा दिवसांमध्येच तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. ही प्रभावी ड्रिंक अगदी तुम्ही घरामध्ये बनवू शकता. याच्यामध्ये लागणारे फक्त आणि फक्त दोन घटक आहेत, दोन इन्ग्रेडियंट आहेत, पण ते इतके प्रभावी आहेत की त्यामुळेच, हो फक्त त्यामुळेच तुमचं वजन कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. कित्येक लोक मला म्हणतात की तू दोन मुलं असून देखील इतकी बारीक कशी काय आणि इतक्या लवकर तू तुझं वजन कसं काय कमी केलं. तर हो, माझ्या फर्स्ट प्रेग्नन्सीमध्ये देखील सुरुवातीला मी त्रेपन्न किलो होते, पण नवव्या महिन्यामध्ये मी ऐंशी किलो झाले. पण अगदी सहा महिन्यामध्येच मी माझं तीस किलो वजन कमी केलं. नेक्स्ट प्रेग्नन्सीमध्ये देखील असंच झालं आणि आता देखील माझं वजन नियंत्रित व्हायला मला मदत होते, कारण ही ड्रिंक मी घेत असते. या ड्रिंकमध्ये लागणारे सगळे घटक हे अगदी घरात अवेलेबल आहेत आणि नैसर्गिक आहेत. काही लोक वजन कमी करण्यासाठी वेगवेगळी औषधं घेतात, वेगवेगळ्या पावडर्स घेतात, पण त्याची काहीही गरज नाहीये, कारण ह्या गोष्टींमुळे वजन कमी तर होतच नाही, पण काहीतरी वेगळा शरीरावरती विपरीत परिणाम होऊ शकतो. तर मंडळी, तुम्ही जर या पंधरा दिवसाचं चॅलेंज ऍक्सेप्ट करणार असाल वेट लॉसचं, तर मला लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे पंधरा दिवसांचं चॅलेंज ऍक्सेप्ट करणार आहे. लगेच कमेंट करा आणि मग बघा तुम्ही तुमचं वजन आज चेक करा जेव्हा तुम्ही हे चॅलेंज ऍक्सेप्ट करणार आहे आणि पंधरा दिवसानंतर चेक करा. हो, आणि ही ड्रिंक अगदी नैसर्गिक आहे. या व्हिडिओमध्ये ती ड्रिंक बनवायची कशी, कोणत्या टायमिंगला घ्यायची ते मी सांगणार आहे आणि तसेच कोणी कोणी ही ड्रिंक घ्यायची ते देखील सांगणार आहे. आणि या जादुई ड्रिंकचा तुमच्या शरीरावरती होणारा प्रभाव खूप मोठा आणि खूप चांगला आहे. चला तर मग सुरू करू आजचा आपला नवीन व्हिडिओ आणि आजची आपली प्रभावी अशी वेट लॉसची डिटॉक्स ड्रिंक.
तर मंडळी, या ड्रिंकमध्ये लागणारे घटक मी तुम्हाला सगळ्यात आधी सांगते. तर सगळ्यात पहिलं आपल्याला लागणार आहेत मेथी दाणे. हो, ते इतके इफेक्टिव्ह आहेत की त्यामुळे तुमचं वजन लवकरात लवकर कमी होतं आणि तुमची चरबी देखील जळायला मदत होत असते. सो तुम्ही एक चमचा मेथी दाणे रात्री एक ग्लास पाण्यामध्ये भिजत घालणार आहात, कारण ते नंतर सकाळपर्यंत फुगतात. त्याच्यामध्ये खूप सारा फायबर असतो, त्यामुळे आपल्याला दिवसभर भूक देखील कमी लागते, आपल्याला आपलं पोट हे भरल्यासारखं वाटतं. तसेच यामुळे आपलं मेटॅबॉलिझम वाढतं, म्हणजे आपली चरबी जळायची जी प्रोसेस असते ती देखील यामुळे वेगवान होत असते. ते कसे तुमच्या ड्रिंकमध्ये घ्यायचे ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. सो सगळ्यात आधी तुम्ही मेथी दाणे आणा. हे बघा, हे इतकं स्वस्त आहे. महागड्या औषधं वगैरे महागड्या गोळ्या घेण्याऐवजी तुम्ही फक्त या ड्रिंकला एकदा चान्स देऊन बघा आणि मग बघा तुमच्या वजनामध्ये होणारा फरक. सो त्याच्यामुळे आपल्या शरीरातली साखरेची पातळी देखील व्यवस्थित राहते, कारण आपल्या शरीरामध्ये जर साखर वाढली तर त्यामुळेच आपल्या शरीरातली चरबी वाढत असते. तसेच मंडळी, काही काहींच्या शरीरावरती सूज आलेली असते आणि त्यांना वाटतं की आपलं हे वजन वाढलेलं आहे, चेहरा सुजतो, हातपाय सुजतात, पण हे देखील या मेथी दाण्यामुळे कमी होतं. तुमच्या शरीरावरती आलेली सूज कमी होते, चेहऱ्यावर आलेली सूज कमी होते आणि हेच तर गरजेचं असतं. म्हणजेच तुमच्या शरीरातली फॅट्स बर्निंगची प्रोसेस ही चालू होते आणि भूक देखील कमी लागते आणि तसेच पचन व्यवस्थित होतं. तुम्हाला माहिती आहे, जेव्हा आपलं पचन व्यवस्थित होत नाही ना, त्यामुळे शरीरामध्ये फॅट साचून राहतात, चरबी फार साचून राहते आणि ती बर्न होत नाही आणि म्हणून तर वजन वाढत असतं. सो हे फॅट्स कसे बर्न करायचे हे आपण बघितलं पाहिजे आणि हीच मदत आपल्याला मेथीदाणे करत असतात. सो आता बघू आपला दुसरा प्रभावी असा घटक जो इतका इफेक्टिव्ह आहे आणि इझिली देखील अवेलेबल आहे. पुढचा दुसरा खूप महत्वाचा आणि पॉवरफुल असा इन्ग्रेडियंट आहे ते म्हणजे दुधी भोपळा. हो, दुधी भोपळा इतका चांगला असतो वेट लॉससाठी. त्याच्यामध्ये शहाण्णव टक्के पाणी असतं, तो पचायला देखील हलका असतो, त्याच्यामुळे आपल्या शरीराला थंडावा मिळतो. तसेच आपली वेट लॉसची प्रोसेस देखील यामुळे वेगवान होत असते. सो आपण घेणार आहोत दुधी भोपळा. सगळ्यात पहिलं म्हणजे पॉवरफुल असे मेथी दाणे आणि नंतर घेणार आहोत दुधी भोपळा. आता बघू ही पॉवरफुल ड्रिंक बनवायची तरी कशी. पण जर तुम्ही हे चॅलेंज ऍक्सेप्ट करणार असाल पंधरा दिवसांचं तर मला लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि हे वेट लॉसचं चॅलेंज मी ऍक्सेप्ट करणार आहे. आणि मग पंधरा दिवसानंतर मला कमेंट करून सांगा तुमच्या वजनामध्ये झालेला चेंज.
अशा प्रकारे आपण शंभर एम एल पाणी घेणार आहोत. शंभर एम एल पाणी तुम्ही ग्लासमध्ये घेऊ शकता. त्याच्यामध्ये आपण एक चमचा मेथीदाणे टाकणार आहोत. एक चमचाच काफी होतात, त्याच्यापेक्षा जास्त घेऊ नका. एक चमचा मेथीदाणे ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत आणि रात्रभर आपण ते भिजायला ठेवणार आहोत. त्यामुळेच आपलं मेटाबॉलिझम वाढतं, तसेच आपलं पचन चांगलं होतं आणि जी काही आपल्याला सारखी भूक लागते ती देखील नियंत्रित राहते. सो अशा प्रकारे रात्री आपण एक चमचा मेथीदाणे भिजत ठेवले आणि झाकून ठेवले. सकाळी तुम्ही बघाल तेव्हा हे फुललेले दिसतील.
तुम्ही पाहू शकता आणि पाण्याचा रंग देखील बदललेला दिसेल. सो हे असंच्या असं प्रभावी पाणी आपण घेणार आहोत. सो आता आपण घेणार आहोत दुधी भोपळा. अगदी ताजा दुधी भोपळा घ्यायचा आणि एकदा कट केलेला तुम्ही सारखा सारखा वापरू नका, खूप जुना घेऊ नका की कट करून मागच्या आठवड्यात ठेवला आणि आता ह्या आठवड्यामध्ये यूज करणारे, अजिबात नाही. एवढी साईज आपल्याला बास होते. त्याच्यावरचं आपण साल काढणार आहोत. ह्याच्यामुळेच आपल्या शरीरातलं सगळं टॉक्सिक रिमूव्ह होतं. ह्याच्यामध्ये शहाण्णव टक्के पाणी असतं, त्यामुळे हे खूप चांगलं आहे आपल्या शरीरासाठी आणि वजन कमी करण्यासाठी खूप जास्त असं प्रभावी. सो असे आपण बारीक बारीक तुकडे केले आणि हे असेच्या असे आपण मिक्सरमध्ये टाकणार आहोत आणि त्यामध्ये आपण ॲड करणार आहोत हे मेथी दाणे पाण्यासकट. हो, पूर्ण मेथी दाणे आणि त्याच्यामध्ये घेतलेलं हे शंभर एम एल पाणी, हे सगळं आपण ॲड करणार आहोत आणि ते ब्लेंड करणार आहोत. मिक्सरमधून आपण मिक्स करून आपण ते घेणार आहोत. खूप मस्त अशी याची प्युरी होते आणि ही अशीच्या अशी आपण घेणार आहोत, अजिबात गाळून घ्यायची नाही, मगच त्याचा इफेक्ट खूप छान होतो. आणि हे असंच्या असं पाणी आपण घेणार आहोत. सो सकाळी उठल्या उठल्या पहिलं हे घ्यायचं आणि त्यानंतर एक तासानंतर आपण नाश्ता करणार.
सो मंडळी, तुम्ही हे ड्रिंक सकाळी उठल्या उठल्या अनाशापोटी घेणार आहात, कारण मग ते खूपच प्रभावशाली होतं. आणि ही ड्रिंक घेतल्यानंतर एक तासानंतर तुम्हाला जे खायचं ते तुम्ही खा किंवा तुम्ही त्याच्यानंतर नाश्ता करा, पण एक तास काहीही घ्यायचं नाहीये. सो आता पंधरा दिवसांचं चॅलेंज आहे. सो लवकर उठून लवकरात लवकर ही ड्रिंक घ्या आणि एक तासानंतर नाश्ता करा आणि मग बघा तुमच्या चरबीमध्ये होणारा फरक, तुमची पोट आपली पोटाची लटकणारी चरबी कशी जळायला मदत करते या प्रभावी ड्रिंकमुळे तुम्ही देखील बघतच राहा. आता बघू की कोण कोण ही ड्रिंक घेऊ शकत नाही ते.
सो गर्भवती स्त्रिया असतील त्या किंवा ज्या फीडिंग करतायत त्या, ज्यांना थायरॉइड आहे त्यांनी देखील हे घेऊ नये. तसेच ज्यांना डायबेटीस आहे, बी पी आहे, किडनीचे विकार आहेत किंवा जी लहान मुलं आहेत बारा वर्षाखालील त्यांनी देखील हे घेऊ नये किंवा ज्यांना मेथी आणि दुधीची ॲलर्जी आहे त्यांनी देखील घेऊ नये.
तर मंडळी, अशा प्रकारे ह्या ड्रिंक सोबतच जर तुम्ही घरगुती आहार घेतला, घरगुती डाएट केलं, त्याच्यावर देखील मी व्हिडिओ बनवले आहे, त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. तर त्या घरगुती डाएटमुळे देखील तुमचं वजन लवकरात लवकर कमी व्हायला तुम्हाला अजून मदत होणार आहे. सो तीनच टाइम जेवायचं, कोणकोणते घटक, कोणकोणते पदार्थ तुम्ही यामध्ये घेऊ शकता दिवसभरामध्ये, हे देखील या डाएट प्लॅनमध्ये मी सांगितले आहेत. तसेच तुम्ही रोज घरच्या घरी फक्त दहा ते पंधरा मिनिटं व्यायाम करणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. यावर देखील मी व्हिडिओ बनवले आहेत. या व्हिडिओमधले एक्सरसाइज जर तुम्ही केले तर दहा ते पंधरा मिनिटांमध्येच तुम्हाला घाम येणार आहे, इतका एक्सरसाइज तुमचा होणार आहे अगदी घर बसल्या. सो मंडळी, तुम्ही घरात बसून देखील तुमचं वजन कमी करू शकता, घरातला आहार योग्य त्या प्रमाणात, योग्य त्या वेळेवर घेऊन आणि हे आपले घरातले एक्सरसाइज करून. तर तुम्हाला जर हे व्हिडिओज हवे असतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तुम्ही चेक करू शकता.
तर मंडळी, यासोबतच पंधरा दिवस तुम्ही तळलेलं खायचं नाहीये, मैदा खायचा नाहीये, प्रोसेस्ड फूड नाही किंवा बाहेरच्या गोष्टी खायच्या नाही आणि शक्य तितकं गोड बंद करण्याचा प्रयत्न करा किंवा कमी करण्याचा प्रयत्न करा. आणि मग बघा बघा या प्रभावी ड्रिंकचा तुमच्या शरीरावर होणारा खूप चांगला असा परिणाम. तर मंडळी, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो की त्यांना वजन कमी करायचंय पण ते म्हणतात की माझं वजन काही कमी होतच नाहीये, त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. म्हणजे ही ड्रिंक घेऊन ते त्यांचं वजन अगदी घर बसल्या कमी करू शकतात, त्यांना देखील त्यांचं वजन कमी व्हायला नक्कीच मदत होईल. आणि मंडळी, तुम्ही जरी आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. तर मंडळी, आपल्याला आपलं वजन का कमी करायचं? चांगलं दिसण्यासाठी अजिबात नाही. आपल्या चांगल्या स्वास्थ्यासाठी, आपल्या आत्मविश्वासासाठी आणि ह्या चांगल्या जीवनशैलीसाठी आपल्याला आपलं वजन कमी करायचंय. आणि वजन कमी करणं हे तसं सोपं आहे, फक्त कुणीतरी आपल्याला सांगण्याची गरज असते आणि त्यासोबतच लागते जिद्द, स्वतःवर विश्वास, पॉझिटिव्ह की हो मी माझं वजन कमी करू शकतो आणि कन्सिस्टन्सी. मग बघा तुमच्या शरीरामध्ये होणारा नक्की असा पॉझिटिव्ह असा परिणाम. तर मंडळी, चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि स्वतःवर प्रेम करा, स्वतःवर विश्वास ठेवा, कारण जेव्हा आपण स्वतःवर विश्वास ठेवतो, स्वतःवर प्रेम करतो, तेव्हाच हे जग आपल्यावर प्रेम करतं. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.